केंद्रीय गृहमंत्री यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करणाऱ्या आम आदमी पार्टीच्या आंदोलकांवर कदिम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. आज दिनांक 19 गुरुवारी रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास Jalna शहरातील गांधी चमन या भागामध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात केलेल्या वक्तव्याच्या विरोधात आम आदमी पार्टी Jalna यांच्या वतीने अमित शाह यांच्या बॅनरला जोडे मारून आंदोलन करण्यात आले होते. आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन करत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या प्रतिमेला जोडे मारून निदर्शने केली. जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी Jalna जिल्ह्यात जमावबंदीचे आदेश लागू केलेत. जिल्हाभरात जमावबंदी आदेश लागू असताना सुद्धा आपच्या कार्यकर्त्यांनी आदेशाचे उल्लंघन करून जोडे मारो आंदोलन केलं. या आंदोलनाची माहिती कदिम पोलीस ठाण्याला कर्मचाऱ्यांना मिळताच त्यांनी तात्काळ आंदोलनस्थळी येत आंदोलन करणाऱ्या आम आदमी पार्टीच्या आंदोलकांना ताब्यात घेतलं. यामध्ये आंदोलक संजोग हिवाळे, सुभाष देठे, फेरोज बागवान, तनुज बाहोती, सुभाष बोर्डे व इतर 3 ते 4 कार्यकर्ते यांना पोलिसांनी ताब्यात घेत त्यांच्या विरोधात कदिम Jalna पोलीस ठाण्यात अमित व्यंकटेश मस्के सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या फिर्यादीवरून कलम 135 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल आढावे हे करत आहे.